आणि आता बातमी आहे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी. सेलू ढेंगळी पिंपळगाव दरम्यान 2, 6 आणि 9 एप्रिल रोजी लाईन ब्लॉक घेण्यात आला आहे. यामुळे काही रेल्वे गाड्या उशिरा धावणार असल्याची माहिती रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. 2, 6 आणि 9 एप्रिल 2024 रोजी लाईन ब्लॉक घेण्यात आला असल्याने गाडी क्रमांक 17617 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हजूर साहिब नांदेड तपोवन एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान 135 मिनिटे उशिरा धावेल. तर गाडी क्रमांक 12788 नगरसोल नरसापूर एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान 105 मिनिटे उशिरा धावणार आहे. यासह गाडी क्रमांक 17232 नगरसोल नरसापूर एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान 105 मिनिटे उशिरा धावेल. तर गाडी क्रमांक 17630 नांदेड पुणे एक्सप्रेस नांदेड मानवत रोड दरम्यान 90 मिनिटे उशिरा धावेल आणि गाडी क्रमांक 17661 काचीगुडा रोटेगाव एक्सप्रेस प्रवासात 240 मिनिटे उशिरा धावणार आहे. तसेच यामध्ये काही गाड्या या उशिरा सुटणार आहेत. यामध्ये गाडी क्रमांक 17650 छत्रपती संभाजीनगर हैदराबाद एक्सप्रेस 2, 6 आणि 9 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगर येथून 125 मिनिटे उशिरा सुटेल, अशी माहिती रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.